हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर इथे बघू शकताय आम्ही करतोय मशीनची दुरुस्ती. तर खूप दिवसापासूनचं पेंडिंग काम होतं, हे चालू आहे. सकाळची सगळी कामे आवरून झालेली आहेत. शिवांश वगैरे शाळेत गेला होता आणि तर म्हणलं चला आता सध्या बारा वाजले होते, तर म्हणलं मशीन दुरुस्ती करून घेऊ, कारण खूप दिवसापासून चालू होतं करायचं, टाईमच भेटत नव्हता. तर आता आम्ही इथे करतोय शिलाई मशीन दुरुस्त.
गाळ अडकले ना अडकले हो का हो इथं तिथं नाही, चाकात चाकात हो का इथं बघा, हो का हो का बोलत वाटत होते का मुरपाटी फिरणं सव्वाशे फिरणं.
कुठे आहे
ओ हा हात काढा आता. इतकी पॅक झाली ना, एवढी पॅक
चांगली चलती होती ग, का बरं पॅक?
धूळ बसून होते माही असलं. जसं जसं गाळ धुळीचं काढेल काय का मोकळं तेल सोडून. हो का
ओ ग. तर इथं शिलाई मशीन खूप दिवसापासून माझी बंद पडलेली होती. तर खरं तर मी इथं शॉपला नेणार होते, जिथून मी शिलाई मशीन घेतली आहे तिथं नेणार होते नीट करायला. पण राजश्री बोलली की तिला येते ही मशीन, तर ती म्हणली की नीट मी नीट करून देते. राजश्री ही माझ्या बाजूला राहते. तर आम्ही दोघी इथं मशीन नीट करतोय. तर खरं तर मला ह्याच्यातलं काहीच माहीत नाही, मी आज पहिल्यांदाच हे बघते ती काय काय करते ते, आणि ती जे करते तेच बघत बसले होते मी, कारण तिला सगळं येतं त्यामधलं, तिला सवय आहे नीट करायची. म्हणजे ती तिच्या घरीची मशीन ती घरीच नीट करते. त्यामुळं म्हणलं ठीक आहे कर, केलं झाली मशीन घरी नीट तर चांगलंच आहे, नाही झालं तर मग शेवटी आपण शॉपला नेऊ. तर इथं ते बघते मॅचिंग <laughs> मशीनचा, तेलाचा, सगळ्याचाच कलर मॅचिंग झाला.
मॅचिंग चांगला मॅचिंग झाला. ए आपू टीव्ही लावायला लावलीस का नाही का तू?
आणि हे मटकुल बघा आमचं कसं बसलंय, कसं बसलंय मटकुल हे. काय करते मम्मा? मम्मा काय करते? काय करते मम्मा तुझी? मशीन नीट करते. मटकुल्या, ए मटकुल्या.
निघाला बघा इथं की कचरा किती निघालाय.
कुठून
आतापर्यंत एवढा दोरा निघालेला आहे मशीनमधून.
आणखीन किती निघल?
आणखीन किती निघाल काही सांगता येणार नाही.
लई जाम झालं ना, एवढा लूज झाला हो का?
किती दिवस झालं बसूनच होते की का.
हो का, एवढं लूज झाले कसलं अडकून.
हा ते त्यामुळे जाम झालं, हे सगळं अडकलतं त्यामुळंच.
हम्म.
पहिल्यांदा तिने सगळीकडे तेल वगैरे सोडलं. मशीनचं तेल माझ्याकडे नव्हतं त्यामुळे आम्ही खोबरेल तेल सोडलं आणि थोडंसं ऑइल होतं ते पण सोडलं. आणि त्यानंतर मग सगळे नट वगैरे तिनं खोलली आणि नंतर सगळं नीट केलं. तर तुम्ही बघताय कचरा किती निघाला होता त्यामध्ये दोऱ्याचा, ते तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तो थोडाच होता, आणखीन भरपूर निघालेला होता. तर आणि असं म्हणतात ना बघा की प्रत्येकाकडून शिकायला, प्रत्येकाकडून लहान असो मोठा असो, प्रत्येकाकडून शिकण्यासारखं काही ना काही असतं आणि प्रत्येकाकडून काही ना काही शिकायला भेटतं. त्याचप्रकारे आज मला राजश्रीकडून मशीन कशी नीट करायची हे शिकायला भेटलं. नेक्स्ट टाईम जेव्हा माझी मशीन खराब होईल तेव्हा मला एवढं टेन्शन येणार नाही किंवा एवढं काही वाटणार नाही, कारण मला हे करता येईल. तर मी आज राजश्रीकडून मशीन कशी दुरुस्त करायची हे शिकलं. तर आता आमची फायनली आमची मशीन सगळी दुरुस्त झालेली आहे आणि इथं नटबोल्ट मी लाव लावून घेते. तर खूप दिवसाचं पेंडिंग काम आमचं झालेलं आहे. तर मशीन दुरुस्त झाल्यानंतर आपल्या लिस्टमधलं आजचं जे दुसरं काम होतं ते म्हणजे आठवडाभराचं लोणी काढून तूप तयार करणं. तर माझी आज जरा तब्येत खराब आहे त्यामुळं खोकला पण लागलेला आहे, तर थोडंसं इग्नोर करा. तर मी इथं मस्त लोणी वगैरे काढून घेतलेलं आहे. आणि लोणी काढण्या काढण्यासाठी मी काय करते, जर मला उद्या लोणी काढायचं असेल तर मी आजच साईचं पातेलं रात्री बाहेर काढून ठेवते, म्हणजे पटकन लोणी निघतं. तर इथं लोणी काढून घेतलेलं आहे आणि फ्रीजमधलं अगोदरचं पण लोणी आहे, दोन्ही मिळून मी लगेच कडवायला ठेवणार आहे. आणि कधीही लोणी काढताना ना थंड पाण्याचा वापर करा, म्हणजे लोणी पटकन निघतं. तर इथे बघू शकता मी दोन्ही लोणी म्हणजे अगोदरचं पण आणि आत्ताचं पण, म्हणजे जसं पंधरा दिवसाचं लोणी मी कडवायला ठेवलेलं आहे. आणि इथे बघू शकता आपलं तूप तयार आहे. तर मी इथे तर आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आज स्वयंपाक काही जास्त नाही, कारण म्हणजे करायचाच नाही आज स्वयंपाक. सकाळच्या दोन तीन चपात्या आहेत आणि आता मुलांनी आता सात वाजता जेवलेले आहेत. तर आणि शिवांशचे पप्पा पण गावाकडे गेलेले आहेत, त्यामुळे आज स्वयंपाक काही करायचा नाही. तूप आपलं कडवून झालेलं आहे, ते थंड झाल्यानंतर आपण डब्यामध्ये ओतून ठेवू. आणि इथं शौर्य बघा काय करतोय.
काय करतोय रे तू? काय करतोय? काय खातोय? हां, चिप्स खातोय.
चिप्स खातोय.
तर आता मी बसले मुलांचा अभ्यास घ्यायला. मुलांचा म्हणजे मुलाचा, शिवांशचा. शौर्य तर काही शाळेत जात नाही, तर शिवांशचा अभ्यास घ्यायला बसले. आणि इथं शौर्य बघा काय करतोय. काय करतोय? काय करतोय तू? काय खातोय? चिप्स खातोय. मला दे, देतो. हे बघा किती दिले. <laughs> एवढंसच, एवढंसच नको, खा, हे घे, मला नको, खा
अजून दे. मोठं द्यायचं असते.
खा. आणि दादाला, दादाला ते नको.
मला नको.
दादाला खोकला लागलाय का? काय होते दादाला? कसं खोकला लागलाय? तसं खोकला लागलाय. खाऊन टाक, पटकन खाऊन टाक. फिनिश झाला तोंडातला? हा, आता सांग दादाला कसा खोकला लागलाय? तसा खोकला लागलाय म्हणून त्याला द्यायचं नाही चिप्स. आणि इथे शिवांश अभ्यास करतोय. बघू तुझे हँडरायटिंग बाळा, हँडरायटिंग बघू. हे बघा शिवांशची हँडरायटिंग. शिवांशचा मूड असेल. हे बघा इथं किती छान काढलंय है ना बाळा. हा, चल कर. शिवांशची जरा तब्येत ठीक नाही, त्याला सर्दी वगैरे झालेली आहे. आणि त्याच्या शाळेमध्ये गॅदरिंगची प्रॅक्टिस पण चालू आहे डान्सची. तर या एंडिंग हां स्टेजवर पण जायचं आहे.
त्याच्यावर पण द्यायचं.
आणि या मंथ एंडिंगला होईल त्याच्या गॅदरिंग, ते तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. दीदी मन एकदा, आणखीन एकदा, आणखीन एकदा मन बरं. शौर्य म्हण ना, म्हण ना शौर्य, दीदी म्हण.
मम्मा.
हो खायचंय, अगोदर म्हणून दाखव ना. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. बाय बाय. बाय कर, बाय बाय.